मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर शनिवार दिनांक दोन मार्चपासून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य अखिल भारतीय विद्युत झोतातील ओपन फुटबॉल स्पर्धा भरवण्यात आल्या आहेत, अशी माहिती संयोजन समितीचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे आणि सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे सचिव अतिश अग्रवाल यांनी दिली आहे. सदरच्या स्पर्धेत महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गोवा, तेलंगणा राज्यातील नामवंत संघांचा समावेश असणार आहे. ही स्पर्धा ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन व वेस्टर्न इंडिया असोसिएशनच्या मान्यतेने व देखरेखीखाली संपन्न होत आहे. स्पर्धेच्या विजेत्या संघास एक लाख रुपये व चषक आणि उपविजेत्या संघास पन्नास हजार व चषक अशी पारितोषिके देण्यात येणार आहेत. मिरजेत बऱ्याच कालावधीनंतर विद्युत झोतातील फुटबॉल स्पर्धा होत असल्याने प्रेक्षकांची लक्षणीय उपस्थिती असणार आहे. स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जगू सय्यद, संयोजन समितीचे सचिव अतिश अग्रवाल, खजिनदार शब्बीर शेख व संघ कार्यकर्ते मेहनत घेत आहेत. स्पर्धा संयोजन समिती प्रामुख्याने अध्यक्ष शिवाजी दुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली निरंजन आवटी, संदीप आवटी, चंद्रकांत हुलवान, संजय मेंढे, अनंत देवमाने, मैनुद्दीन बागवान, करण जामदार जामदार अजम काझी, अभिजित हारगे, नरगिस सय्यद, विशाल कलगुटगी, मोहम्मद मणेर, श्वेतपद्म कांबळे, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, अजित दोरकर, अतिश अग्रवाल, जग्गू सय्यद, शब्बीर शेख, अल्लाबक्ष काझी हे काम पाहत आहेत.
इथल्या सर्व फुटबॉलप्रेमी अ, खेळाडूंनी आणि सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशननी बऱ्याच दिवसापासून वसंतदादा साखर कारखान्याचे चेअरमन माननीय विशालदादा पाटील यांच्याकडे फुटबॉल टुर्नामेंटची मागणी केली होती आणि वारंवार ही मागणी केल्यामुळे यावेळेला विशालदादांनी पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील चषक दोन हजार चोवीस अखिल भारतीय विद्युत झोतातील हे ओपन फुटबॉल स्पर्धा या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. अशी ही स्पर्धा उद्या दोन मार्चपासून मिरजेच्या छत्रपती शिवाजी क्रीडांगणावर सुरू होत आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील बऱ्याच नामवंत संघांनी सहभाग घेतला आहे, तर त्याच्याबरोबरच भारतातील नामवंत असे तेलंगणा, हैदराबाद, कर्नाटक, चेन्नई, केरला असे नामवंत संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. ही पूर्ण स्पर्धा माजी नगरसेवक माननीय शिवाजी दुर्वे यांच्या अध्यक्षतेखाली ही स्पर्धा पार पडण्यात येणार आहे. तर माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली ही पूर्ण स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहे. मिरजेच्या जनतेला एक सुवर्ण अशी संधी आहे की फार वर्षानंतर मिरजेत फ्लड लाईट म्हणजेच विद्युत झोतातील ओपन फुटबॉल स्पर्धा पाहण्याची संधी मिरज सांगलीतील जनतेला मिळणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे व लाभही घ्यायचा आहे.